संगणक अभियंता मुलाने वृद्ध आईचा खून केल्याची धक्कादायक घटना कोंढव्यातील एका सोसायटीत घडली. आईचा खून केल्यानंतर आरोपी मुलगा पसार झाला असून कोंढवा पोलीस त्याचा शोध घेत आहेत. लता बेंजमिन असे खून झालेल्या महिलेचं नाव आहे. दारूच्या व्यसनासाठी मुलाने आईचा खून केल्याची माहिती प्राथमिक तपासात मिळाली आहे. या प्रकरणी लता यांचा मुलगा मिलिंद वय त्रेचाळीस याच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला. याबाबत मिलिंदची मोठी बहीण डॉर्थी पण मोजेस यांनी कोंढवा पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. मयत लता यांच्या पतीचे वीस वर्षांपूर्वी निधन झाले आहे. लता आणि त्यांचा मुलगा मिलिंद एन I B M रस्त्यावरील एका सोसायटीत राहायला आहेत. मिलिंद संगणक अभियंता असल्याचं पोलिसांनी सांगितले. मिलिंद बंगळुरूतील एका I T कंपनीमध्ये कामाला होता. मात्र कोरोनामुळे त्याची नोकरी गेली. त्यानंतर तो पुण्यात आला. तीन वर्षांपासून तो बेकार होता. नोकरी गेल्यानंतर त्याला दारू पिण्याचं व्यसन लागले. तो दारूच्या आहारी गेला होता. त्यामुळे त्याचे आईसोबत वारंवार वाद होत होते. निवृत्तीनंतर लता एका शाळेत अर्धवेळ शिक्षिका म्हणून काम करत होत्या. त्यांच्या पगारातून घरखर्च भागवला जायचा. सव्वीस मे रोजी डॉर्टी यांनी संपर्क साधला होता. या त्यानंतर तीन दिवस संपर्क झालाच नाही. मंगळवार अठ्ठावीसला सायंकाळी लता यांच्या फ्लॅटमधून कुबट वास येत असल्याची माहिती सोसायटीमधील नागरिकांनी फिर्यादी डॉर्थी आणि त्यांची बहीण सुष्मिता यांना दिली. त्यानंतर रात्री त्या दोघे आई राहत असलेल्या फ्लॅटमध्ये गेल्या. दरम्यान घटनेची माहिती पोलिसांना देण्यात आली. तेव्हा प्रसाधनगृहातील दरवाजावर मिलिंदने "Mom is inside, don't go" असं लिहिले होते. प्रसाधनगृहाचा दरवाजा उघडला असता लता रक्ताच्या थारोळ्यात पडल्याचं दिसून आलं. मिलिंद आईचा मोबाईल घेऊन घरातून पसार झाल्याचे समोर आले आहे. पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक मोहसिन पठाण करीत आहेत.